आंबा म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी हे येतं. तसेच अस्सल देवगड हापूस व केशरचे आंबे आता पुणेकरांना चाखायला मिळत आहे. पुण्यातील मार्केट यार्ड येथे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ यांनी आंबा महोत्सव आयोजित केला. हे महोत्सवाचे तेविसावे वर्ष. या माध्यमातून थेट ग्राहक ते शेतकरी अशी ही आंब्याची विक्री केली जाते. यामुळे ओरिजिनल आंब्याची चव आता चाखता येणार आहे. तर या आंब्याचे दर काय आहेत व हा महोत्सव किती दिवसांसाठी आहे याविषयीची अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
इथं जो आंबा महोत्सव जो चालू आहे, गेल्या तेवीसवं वर्ष आहे आमचं, दोन हजार दोनला आम्ही सुरुवात केली होती. उद्दिष्ट हेच आहे की थेट उत्पादक ते थेट ग्राहक, आणि ही जी आज खऱ्या अर्थाने गुळगुळीत झालेली संकल्पना आहे आणि खऱ्या अर्थाने हे प्रॅक्टिकल ह्याच्यामध्ये आणतो आहे. त्यावेळी सत्तर स्टॉल उभारणी केलेले आहेत आणि सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव शेतकरी इथं ऑल ओव्हर कोकण आणि विशेषतः केशर आंबा सुद्धा उपलब्ध असणार आहे. कोकणामधून आपल्याला हापूस आहे, पायरी आहे, बारका जो असतो बिटकी पण आंबा आहे आणि राज्याच्या इतर भागातील केशर आंबा उपलब्ध आहे. आणि हा उत्सव साधारण नेहमीप्रमाणे एक एप्रिल ते एकतीस मे या कालावधीत चालू असणार आहे. तब्बल खरं तर आम्ही माहिती घेतली तर हा भारतातला सर्वात मोठा एका सिंगल क्रॉपचा एवढ्या कालावधीचा उत्सव हा भारतातला एकमेव उत्सव असावा. आणि साधारण काही शेतकऱ्यांनी आणि ग्राहकांनी जर डिमांड केली, जर जरा थोडा सीझन झाला तर पुढचे दोन चार दिवस सुद्धा चालू असतो तो उत्सव. कालावधी साधारण एक ठिकाण जे आहे आपलं पुणेमध्ये जे गुलटेकडीचं जे मार्केट यार्ड आहे त्याच्या शेजारी एक पी एम टी डेपोच्या शेजारीच आपण जिल्हा परिषद पुणेच्या जागेवर हे सुरू केलेलं आहे. हा की शेतकऱ्याला एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि त्याला ग्राहकाच्या जे ग्राहक जे पैसे देणार आहेत त्यातली मॅक्सिमम अमाऊंट ही थेट शेतकऱ्याच्या खिशामध्ये जावी आणि ग्राहकाला त्याच्या उद्योगिक रास्त दरामध्ये दर्जेदार आंबा त्याला उपलब्ध व्हावा. हे जे आता चुकीचे फसवणुकीचे प्रकार जे असतात, म्हणजे इकडून आंबा आला नाव वेगळं काहीतरी सांगते, शंभर टक्के इथं आपण टाळतो. आणि रत्नागिरीचे दर जर म्हणाल तर एक पाचशे ते नऊशे ते हजार पर्यंत आहे आणि देवगडचा साधारण एक आठशे ते बाराशे वगैरे आहे. दर म्हणजे चांगले आहे, बाराशे वगैरे म्हणजे एकदमच एक नंबरचं जे पावणे तीनशे वगैरे अशा साईजचं फळ असतं तर अशी. आणि ह्याच्याबरोबरच पायरी एक सातशे आठशे रुपये प्रमाणे आहे. बिटकी साधारण तुम्हाला दीडशे वगैरे रुपये डझन अवेलेबल आहे. खूप चांगले आहे मॅडम. मागील वर्षी जे तुम्हाला म्हणलं ना हवामानाचा जरा फटका बसला होता, त्यावेळी रेग्युलर आवक आहे. गतवर्षीपेक्षा अगदी दुप्पट म्हणले तर काय हरकत नाही. म्हणजे प्रतिसाद मॅडम चांगला आहे, म्हणजे दर्जेदार आंबा आणि रास्त दर, त्याच्यामुळे अगदी पहिल्या दिवसापासूनच लोकांचा प्रतिसाद चांगला असतो पुणेकरांचा.
दोन हजार दोन पासून तर इथे शेतकरी टू ग्राहक या कन्सेप्टमध्ये भाग घेतोय. आणि पूर्वी आमचं असं असायचं की जो आम्ही आंबा पिकवायचो तो वाशी मार्केट किंवा पुणा मार्केट या इथेच आम्ही अवलंबून होतो. पण इथे आल्यामुळे आम्हाला डायरेक्ट शेतकऱ्या म्हणजे ग्राहकांशी संपर्क होऊन त्यातून आम्हाला म्हणजे दलालांची जी दलाली होती ती कट होऊन रोकडे रोख पैसे मिळतात. आणि इथल्या ग्राहकांना पण एकदम म्हणजे खात्रीशीर आंबा. इथे प- पणन मंडळाचं एक कन्सेप्ट आहे की इथे तुम्ही नैसर्गिकरित्याच पिकवलेला आंबा पाहिजे, की इथे कार्बाइड यूज किंवा कोणाचं असं नाही चालत. ते अं, ग्राहकांना अगदी चांगला आंबा म्हणजे निर्विवाद रत्नागिरी तर रत्नागिरी किंवा देवगड तर देवगड असा प्रॉपर आंबा मिळतो. जो मार्केटला कर्नाटक आणतात तो देवगड आणि रत्नागिरी या ब्रँडमध्ये विकला जातो. मार्केटमध्ये कुठेही म्हणजे असा कर्नाटक हापूस असा कुठेही विकला जात नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ओरिजिनल आणि नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा मिळतो. आणि शेतकऱ्यांचा पण फायदा की इथे ग्राहक मिळाल्यामुळे त्यांना त्यांचा उत्पन्नाचा सोर्स खूप चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. आणि इथे आम्ही दोन हजार दोन पासून तर सतत, पूर्वी तर दहा शेतकरी होते, आता शंभर शेतकरी इथे यायला लागलेत. लोकांना त्याचा आर्थिक फायदा होतोय, माल विकला जातोय.
आपण पाहिलं की हा महोत्सव दोन महिन्यांसाठी आयोजित करण्यात आला. त्यामुळेच पुणेकरांना अस्सल हापूस आंब्याची आता चव चाखता येणार आहे. त्यामुळेच पुणेकर याचा नक्कीच आस्वाद घेऊ शकतात. Prachi Kedari, local eighteen, Pune.